ठाकरे बंधूंची युती झाल्यास त्याचा त्यांना किती फायदा होणार या संदर्भातला एक सर्वे आता समोर आलाय. दोन्ही बंधू एकत्र आल्यास आगामी पालिका निवडणुकीत 54% मतं ठाकरे बंधूंना मिळतील असा अंदाज या सर्वेमधून व्यक्त करण्यात आला. दरम्यान या सर्वेचा दाखला देत भास्कर जाधवांनी आता भाजपवर टीका केली.
मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये ठाकरे हा जो ब्रँड आहे तो अनबिटेबल आहे, अपराजित आहे.
होणाऱ्या मतदानाच्या 54% मतदान ह्या दोन भावांच्या युतीला मिळेल आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टी हादरलेली आहे, घाबरलेली आहे, तंतरलेली आहे.
भाजपला तसं काही घाबरण्याचं काही कारण आहे असं मला काही वाटत नाही. उद्धवजी आणि राजजी हे एकत्र येतील असंही काही मला काही दिसत नाही.
ठाकरे बंधूंच्या मनोमिलनाच्या चर्चा मागील अनेक दिवसांपासून सुरू आहेत. raj thackeray आणि uddhav thackeray एकत्र आल्यास महाराष्ट्राच्या राजकारणाचं चित्र बदलेलही, मात्र दोन्ही भावांनी युतीबाबत कोणताही ठोस निर्णय घेतलेला नाही. दरम्यान दोन्ही बंधू एकत्र आल्यास आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीत ठाकरेंच्या युतीला मोठा फायदा होण्याची शक्यता आहे. पालिका निवडणुकीत जवळपास 54% मतं ठाकरे बंधूंना मिळतील असा सर्व्हे समोर आलाय. या सर्व्हेचा दाखला देत भास्कर जाधव यांनी भाजपवर निशाणा साधलाय.
काही संस्थांनी नुकताच मुंबईचा सर्वे केला आणि त्या सर्वेमध्ये जर दोन भाऊ म्हणजे उद्धवसाहेब ठाकरे आणि raj thackeray हे जर एकत्र आले तर उद्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये होणाऱ्या मतदानाच्या 54% मतदान ह्या दोन भावांच्या युतीला मिळेल आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टी हादरलेली आहे, घाबरलेली आहे, तंतरलेली आहे.
हे त्यांचं मत आहे. भाजपला तसं काही घाबरण्याचं काही कारण आहे असं मला काही वाटत नाही. आणि हे तुम्ही म्हणता ते उद्धवजी आणि राजजी हे एकत्र येतील असंही काही मला काही दिसत नाही. तर हे सगळं जे आहे असं झालं तर असं होईल. असा दोन कार्यकर्ते आपल्याला मिळाले तर आपलं सुद्धा बळ वाढतं की नाही? आणि मग हे दोन नेते जर एकत्रित आले तर निश्चितपणे बळ वाढणारच आहे ना. आता ते किती वाढेल याचा काय माझ्या काय अभ्यास नाही आहे.
ठाकरे ब्रँड महाराष्ट्रात अपराजित आहे. मुंबई आणि महाराष्ट्रात ठाकरे ब्रँडचाच दबदबा असल्याचं संजय राऊत यांनी म्हटलंय. मराठी माणसांसाठी ठाकरे कुटुंबानं जो संघर्ष केलाय त्याची तुलना कोणासोबतच होऊ शकत नाही असं म्हणत राऊतांनी मोदी शहांवर टीका केली आहे.
मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये ठाकरे हा जो ब्रँड आहे तो अनबिटेबल आहे, अपराजित आहे, अजिंक्य आहे. राजकारण सोडून द्या, लोकांच्या मनात आजही बाळासाहेब ठाकरे आणि त्यांच्या कुटुंबाविषयी कमालीची श्रद्धा आहे, आदर आहे.
कारण महाराष्ट्रासाठी आणि मराठी माणसासाठी ठाकरे कुटुंबाने जे केलेलं आहे, संघर्ष केला आहे, त्याग केला आहे, एक स्वाभिमानी महाराष्ट्राने मराठी माणूस घडवला, त्याची तुलना कोणाशी होऊ शकत नाही. मोदी, शहा, devendra fadnavis यांनी किती मोठी बिल्डरांची लॉबी आणि पैशाचे डोंगर उभे केले तरी या ब्रँडशी तुलना करू शकत नाही.
तर तिकडे उदय सामंतांनी पुन्हा एकदा राज आणि उद्धव ठाकरेंच्या युती संदर्भात एक मोठा दावा केलाय. उद्धव ठाकरेंच्या अटी राज ठाकरेंना मान्य नाहीत, त्यामुळे दोन्ही बंधू एकत्र येणार नसल्याचं उदय सामंत यांनी म्हटलंय. तसंच devendra fadnavis आंची भेट घेऊन राज ठाकरेंनी त्यांची भूमिका स्पष्ट केल्याचंही उदय सामंत यांनी म्हटलंय.
की मनसे हा वेगळ्या विचाराचा पक्ष आहे, raj thackeray यांचा वेगळा विचार आहे, ते स्वाभिमानी आहेत. त्यांना सुरुवातीला ज्या काही अटी घातलेल्या आहेत की जर UBT बरोबर युती करायची असेल तर त्यांनी एकनाथ शिंदे साहेबांबरोबर बोलता कामा नये, devendra fadnavis साहेबांबरोबर बोलता कामा नये, अमित शहांशी चर्चा करता कामा नये, दिल्लीला जाता कामा नये. या अटी राजसाहेब ठाकरे मान्य करतील असं मला वाटत नाही, कारण शेवटी त्यांचा स्वतंत्र विचार आहे, त्यांनी स्वाभिमानी आहेत आणि काल त्यांनी करून दाखवले, त्यांनी देवेंद्रजींची भेट घेतली. म्हणजे UBTनं समोरून सांगितलेलं असताना देखील ज्यावेळी ते देवेंद्रजींना भेटतात तर त्यांनी त्यांची दिशा स्पष्ट केलेली आहे.
राज्यात पालिका निवडणुकीचे वारे वाहू लागले आहेत, त्यामुळे महायुती आणि मविआकडून मोठ बांधणी सुरू आहे. त्यात राज ठाकरेंना मुंबईत सोबत घेण्यासाठी देखील पक्षांमध्ये चढाओढ सुरू असल्याचं चित्र आहे. त्यामुळे आगामी काळात raj thackeray कोणासोबत निवडणुकीच्या मैदानात उतरणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.